राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अकोले अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मवेशी येथे सार्वजनिक कार्यक्रमात विषबाधा झाल्याची घटना ताजी असताना आता संगमनेर तालुक्यातील बोटा येथे विषबाधा होऊन आदिवासी समाजाच्या कुटुंबातील तब्बल 19 शेळ्यांच्या दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुर्दैवी बाब उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच अकोले तालुक्याचे उपसभापती मारुती मेंगाळ यांनी या पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना 75,000 रुपयाची मदत मिळवून दिली आहे.
त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे.
अहमदनगर जिल्ह्यात खाद्यपदार्थांमधून विषबाधा होण्याचे प्रमाण वाढत असून अन्न व औषध प्रशासन विभागाने लक्ष घालण्याची गरज निर्माण झाली असल्याची भावना मेंगाळ यांनी व्यक्त केली आहे.
खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही
त्यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मवेशी येथे काही दिवसापूर्वी एका सार्वजनिक कार्यक्रमात विषबाधा होऊन जवळपास 200 पेक्षा जास्त नागरिकांना त्रास झाला होता. तर राजूर ग्रामीण रुग्णालयाच्या सतर्कतेमुळे या सर्व नागरिकांना वाचवण्यात यश आलंय. तर वारंगोशी येथे सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लहान मुलांना जेवणातून विषबाधा झाली होती. तर आता कोतुळ येथील सार्वजनिक कार्यक्रमात जेवण केले म्हणून पुन्हा एकदा नागरिकांना विषबाधा झाल्याची घटना ताजी असतानाच आज अकोले विधानसभा मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील बोटा येथील खंडागळे यांच्या परिवारातील तब्बल 19 शेळ्यांना विषबाधा होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे. खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले आणि संगमनेर तालुक्यात दिवसेंदिवस खाद्यपदार्थांमधून विषबाधा होत असल्याच्या घटना घडत आहेत. या घटना वेगवेगळ्या माध्यमातून पुढे येत आहे. काही ठिकाणी जीवितहानी होते तर काही ठिकाणी विषबाधा झाल्याच्या नागरिकांना उपचारासाठी नेले जाते. सातत्याने अशा प्रकारच्या जीवघेण्या घटना घडत असतील तर अन्न व औषध प्रशासनाने झोपा न काढता फक्त कागदोपत्री काम न करता संबंधित विभागाने संशयित ठिकाणी छापे टाकले पाहिजे, त्यांचे नमुने तपासणीसाठी पाठवले पाहिजे.
त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे. खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही प्रशासन
भेसळयुक्त पदार्थामुळे जर नाहक नागरिकांना अशा प्रकारचा जीवघेणा प्रकार घडत असेल तर अशा लोकांवर कडक कडक कारवाई केली पाहिजे, अशी मागणी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी केली आहे. 2 दिवसापूर्वी संगमनेर तालुक्यातील बोटा येथील खंडागळे परिवारातील 19 शेळ्यांना विषबाधा होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने हे कुटुंब पूर्णतः उघड्यावर आले आहे. या कुटुंबाचा उदरनिर्वाह याच शेळ्यांवर असल्याने ते कुटुंब उघड्यावर आले आहे.
त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे.
अशी माहिती मिळताच अकोले पंचायत समितीचे उपसभापती मारुती मेंगाळ यांनी या कुटुंबाची भेट घेऊन या कुटुंबाला पुन्हा उभारी देण्यासाठी तर यांचा पुन्हा उदरनिर्वाह उभा करण्यासाठी त्यांनी जवळपास 75,000 रुपयाची मदत मिळवून दिली आहे.
खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही प्रशासन.
यामध्ये पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य अंकुश आमले यांच्याकडून 25,000 रुपये तर बोटा येथील श्री स्वामी समर्थ एज्युकेशन फाउंडेशन यांच्याकडून 50,000 रुपये असे एकूण 75,000 रुपयाची मदत मिळवून दिली आहे.
पुन्हा खाद्यपदार्थामधून कोणत्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही यासाठी अन्न व औषध प्रशासन विभागाने सतर्क राहावे.
त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे.
तर निव्वळ झोपा न काढता नगर जिल्ह्यात विविध ठिकाणी भेसळ कारवाई करावी.
खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही प्रशासन
तर अवैधरित्या भेसळयुक्त पदार्थ बनवणारे व्यवसाय काही महत्त्वाच्या ठिकाणी छापे टाकून भेसळयुक्त पदार्थ कोणी बनवून नागरिकांच्या जीवाशी कोणी खेळ खेळत असेल तर यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे अशी मागणी करत अन्यथा आम्हाला अन्न व औषध प्रशासन विरोधात लढा पुकारावा लागेल असा इशारा आदिवासी समाजाचे नेते मारुती मेंगाळ यांनी दिला आहे. पीडित खंडागळे कुटुंबाला मदतीचा धनादेश देताना घारगावचे उपसरपंच संदीप आहेर, बोटा ग्रामपंचायतचे उपसरपंच पांडू शेळके, अकलापूरचे उपसरपंच संतोष देवकर, शेळके सर, सुरेश पथवे, पोलीस पाटील शिवाजी शेळके, मावजी अगिवले, भरत गिरे, विलास मेंगाळ, दशरथ मेंगाळ, यशवंत शेळके, प्रशांत वादजे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे. खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही प्रशासन
Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Bota.
आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील पठार भागातील बोटा या गावातील माळवाडी आणि खंडागळे वस्तीमध्ये 2 दिवसापूर्वी या परिसरामध्ये शेळ्या चारत असताना विषबाधा झाली आणि या खंडागळे परिवारातील तब्बल मला वाटतं 19 शेळ्यांना विषबाधा होऊन या शेळ्या दगावल्या. प्रचंड मोठी या घटनेनं ही जीवितहानी या निमित्तानं झालेली आहे. हे कुटुंब अत्यंत गरीब आहे आणि म्हणून त्या कुटुंबाला मदत करण्याच्या दृष्टीनं, या कुटुंबाला उभारी देण्याच्या दृष्टीनं आणि परत त्यांना एक चांगल्या प्रकारची साथ देण्याच्या दृष्टीनं या परिसरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आज त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहे. खरं तर आजच्या ह्या निमित्तानं श्री स्वामी समर्थ कॉलेजचे काही प्रशासनातले काही प्रमुख अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी देखील सुद्धा या परिवाराला एक आर्थिक स्वरूपाची एक चांगली मदत या निमित्ताने केलेली आहे आणि म्हणून जसं जसं शक्य होईल या कुटुंबाला एक चांगल्या प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण या ठिकाणी करतोय. खरं तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्यानं अकोले तालुका आणि संगमनेर तालुक्यामध्ये विषबाधा होण्याचे प्रमाण सातत्यानं वाढताना आपण सर्वजण पाहतोय. काही दिवसापूर्वी अकोले तालुक्यामध्ये मवेशी या ठिकाणी एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जेवणातून विषबाधा झाली आणि जवळपास 200 पेक्षा अधिक लोकांना त्या ठिकाणी त्याचा त्रास झाला. त्याच्यानंतर बारीमध्ये देखील सुद्धा अशाच प्रकारचे एक विषबाधाचा प्रकार त्या ठिकाणी झाला होता. मला वाटतं कालचीच एक घटना आहे, कोतुळमध्ये देखील सुद्धा एका लग्नामध्ये लोक जेवली म्हणून त्या ठिकाणी विषबाधा झाली. अशा प्रकारच्या अनेक आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घटना या निमित्ताने या ठिकाणी घडताय. आमची ह्या निमित्ताने एक प्रामुख्याने मागणी, एखादी घटना घडल्यानंतर जी काही समाजसेवी जी काही लोक ही फार कमी आहेत, ते पुढे येतात, त्या कुटुंबाला मदत करतात. परंतु प्रत्यक्षरित्या अशा प्रकारची जर जीवित जर हानी जर झाली, एक मोठा आघात त्या त्या कुटुंबावर ओढत वाचतो. मागं मवेशीला जी काही विषबाधा झाली त्याच्यातली एक वृद्ध महिला त्या विषबाधेनं दगावल्याचा प्रकार आपण सर्वांनी बघितलेला आहे. आणि म्हणून आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या घटना जर सातत्यानं जर घडत असतील तर मला वाटतं अन्न व प्रशासनाच्या माध्यमातून हे सगळे चौकशी झाली पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची मदत केली पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी अशा ज्या काही सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारच्या ज्या काही घटना घडत आहे ते आपल्या अन्न व औषध प्रशासन विभागानं त्या ठिकाणी भेटी दिल्या पाहिजे, वेगवेगळे नमुने तपासले पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या व्हिजिट करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा एक निर्णायक अशा प्रकारचा अहवाल पुढे आणला पाहिजे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या घटना घडत असताना आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जर सातत्यानं 2-4 घटना जर ताज्या असताना अशा प्रकारच्या जर घटना जर घडत असतील, मला वाटतं अन्न व औषध प्रशासन विभागानं एक दक्ष राहिलं पाहिजे. आपल्या नगर जिल्ह्यांमध्ये प्रामुख्यानं काही सार्वजनिक ठिकाणी जाऊन काही नमुन्यांची तपासणी केली पाहिजे. परत अशा प्रकारचे जीवितहानी होणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. आजच्या ह्या खंडागळे परिवाराला खरं तर स्वामी समर्थ प्रशासनानं जी काही मदत केली ही खरं तर आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. आणि मग त्यांच्या मदतीनं किमान हा परिवार एक चांगल्या प्रकारचा उभा राहील. मला वाटतं काल मला वाटतं आज जुन्नर तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सदस्य अंकुश शेठ आमले यांनी देखील सुद्धा या परिवाराला एक आर्थिक मदत या निमित्ताने केलेली आहे. आणि म्हणून आमचे सर्वांचे प्रयत्न आहे की ह्या परिवाराला पुन्हा उभारी देण्यासाठी जी जी काही मदत गोळा करता येईल, जे जे काही करता येईल त्यांच्यासाठी तो आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण सर्वजण ह्या निमित्ताने ह्या परिवाराला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. आणि ह्या परिवाराला किंवा ह्या आपल्या सर्वांच्या या चॅनलच्या माध्यमातून, बाकी आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी या परिसरातील सर्व मायबाप जनतेला एक आवाहन करतो की आपला उदरनिर्वाह खरं तर याच पशु पक्ष्यांवर असतो आणि म्हणून ही सगळी करताना, शेळ्या चारताना, गुरं चारताना आपण थोडीशी काळजी घ्या. कुठं जर अशा प्रकारची जर घटना आपल्या निदर्शनात जर आली का त्याच्यामुळे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.